हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी नाश्त्यासाठी बनवलेले आहेत पोहे आणि चहा. आणि खूप दिवसानंतर आज मी व्लॉग चालू केलेला आहे. बरेच दिवस झालं व्लॉगच बनवलेला नाही आहे. आणि चला आता दिवाळीचे व्हिडिओज तुम्हाला आजपासून मी शेअर करणार आहे. तर दिवाळीची शॉपिंग वगैरे तर थोडीफार झालेलीच आहे. आणि आजकाल काय शॉपिंग म्हटलं की आपल्याला काही घराबाहेर पडायला लागत नाही, ऑनलाईन शॉपिंग अशी ही भरपूर होतच असते. आणि चला आता नाश्ता झाला की लगेचच मी दिवाळी फराळ बनवायला घेतलेला आहे. तर तशी तर माझी 3-4 दिवसापासूनच सुरुवात झालेली आहे फराळ बनवण्यासाठी. म्हणजे जसं की आधीची भरपूर सारी तयारी असते फराळ बनवायच्या आधी, तर ती सगळी झालेली आहे. म्हणजेच की सारण बनवून झालेलं आहे करंजीचं, त्याच्यानंतर चकलीची भाजणी करायची असते तर त्यालासुद्धा बराचसा वेळ लागतो आणि तीसुद्धा करून झालेली आहे ते. आणि अनारशाचं पीठसुद्धा बनवून झालेलं आहे. खरं तर ह्या सगळ्या प्रोसेस आधी करून ठेवल्या ना ही सगळी कामं की म्हणजे दिवाळी आपल्याला फराळ बनवायला एकदम फटाफट आपण रेडी असतो आणि पटापट आपली 2 दिवसामध्ये म्हटलं ना तरी पण दिवाळी बनवून होते पूर्ण सगळे पदार्थ. तर म्हणूनच आधी मी सगळ्यात आधी ती सगळी तयारी करून घेतली आणि त्याचे व्हिडिओ वगैरे काढायचे राहूनच गेले. तर म्हटलं चला आजपासून फराळाचा व्हिडिओ शेअर करते आहे तुम्हाला मी. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी 1 किलोच्या गोड शंकरपाळीचं पीठ मळून झालेलं आहे ऑलरेडी माझं. आणि आता घेतलेले आहे खारी शंकरपाळीचं पीठ मळण्यासाठी. तर 1 किलो मैदा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पावशेर साजूक तूप आहे ना गरम करून मोहन म्हणून टाकलेलं आहे आणि पूर्णपणे त्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे ते तूप. आणि त्याच्यामध्येच मी ओवा घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि व्यवस्थित असं तूप त्या पिठाला पूर्णपणे सगळीकडून मिक्स झाल्याच्यानंतर त्याचे गोळे बघायचे दाबून, असं गोळा झाला म्हणजे एकदम परफेक्ट आपलं तूप त्या पिठामध्ये झालेलं आहे. आणि छानपैकी आता शंकरपाळ्या होणार आहेत. आणि मी ह्याचे 2 भाग केलेत 1 किलो पिठाचे. त्याच्यामध्ये अर्ध्या पिठामध्ये कसुरी मेथी घालून, हे तर पहिल्यांदा मी ट्राय करते पण बघूया आता कशा होतात ते. आणि नंतर कसुरी मेथी घालून थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलेलं आहे. आणि सगळी पिठं आता मी ऑलरेडी मळून घेतलेली आहे, तुम्हाला बघतच आहात तुम्ही व्हिडिओमध्ये. तर पातेल्यात आहे गोड शंकरपाळीचं पीठ आणि हे आहे खारी शंकरपाळीचं पीठ, जे की अर्धं अर्धं केलेलं आहे मी. अर्ध्या पिठामध्ये कसुरी मेथीचं टाकून मळलेलं आहे. तर पीठ तर रेडी आहे. आता चला पटकन शंकरपाळ्या करून घेते आणि तळूनसुद्धा घेते. आणि बघा आता मी तुम्हाला परफेक्ट काही रेसिपी सांगितलेली नाही आहे तसं बघायला गेलं तर, कारण की हे माझं खूप वर्षापासूनचा अंदाजे माप आहे किंवा जे काही आपल्याकडे भांडे असतात तर त्याचे मोजमाप आपल्याला माहिती असतं आणि त्याच पद्धतीने आपण एखादा पदार्थ आपण बनवत असतो. तर माझंसुद्धा तसंच काहीसं झालेलं आहे. मी अजिबात मोजून वगैरे काही घेत नाही, माझं अंदाजे माप असतं तर त्या पद्धतीने मी करते आणि माझं एकदम परफेक्ट अशी रेसिपी होत असते कुठलीही. आणि बघा आता शंकरपाळ्या करता करता एक पार्सल आलं आणि लगेचच मी ते बघितलेलंसुद्धा आहे ओपन करून. म्हटलं की चला आता ड्रेस आलायलाच आहे तर बघितलाच पाहिजे की नाही, कसा आला आहे, छान आला आहे की नाही, मग आपल्याला तो ठेवायचा आहे की नाही, की रिटर्न करायचा आहे. तर हे सगळं माझं सगळ्यात पहिल्यांदा असतं. तर शंकरपाळ्या करायच्या ठेवून ते सगळं आधी मी पाहून घेतलेलं आहे आणि मग शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आज चैत्राली माझ्या मदतीला आहे आणि त्याच्यामुळे खूप माझं फास्ट असं काम झालेलं आहे. तर बघा फराळ वगैरे असे मोठे काही पदार्थ बनवायचे असले की कोणीतरी मदतीला पाहिजेच असतं आपल्याला. आणि तसेच आज माझ्यासोबत चैत्राली आहे आणि मला खूप जास्त आज मदत झालेली आहे. तिने सगळ्या शंकरपाळ्या अक्षरशः तळलेल्या आहेत, पूर्णपणे मी लाटून दिल्या आणि तिने तळल्या. आणि बघा इथं माझ्या सगळ्या तिन्ही प्रकारच्या शंकरपाळ्या आता रेडी आहेत. चला आता 12 वाजलेले आहेत जवळजवळ आणि माझा स्वयंपाक राहिलेला आहे अजून दुपारचा. तर आता पहिल्यांदा तर स्वयंपाक करून घेते. आज स्वयंपाकात बनवायची आहे मेथीची भाजी, वरण भात आणि चपाती. तर चला आता हा स्वयंपाक करून घेते आणि मग लगेचच भेटते तुम्हाला.
चला आत्ता वाजले 7:30 वाजायला आले जवळजवळ आणि मी छानपैकी रेडी झालेली आहे, कारण की माझा आहे आज B'day celebration. बड्डे होता 12 तारखेला आणि सेलिब्रेशन होतं 15 तारखेला. तर मैत्रिणींसोबत होतं आहे आज, फॅमिलीसोबत त्या दिवशी झालं, पण त्याचा व्हिडिओ वगैरे काही काढला नाही. आम्ही दिवसभर त्या दिवशी बाहेरच गेलो होतो, पिक्चर वगैरे पाहिला, बाहेर जेवण झालं, छानपैकी सगळं केलं, पण त्या दिवशी काहीच व्हिडिओ घेतले नाहीत. तर चला आज मैत्रिणींसोबत सेलिब्रेशन करते आणि दिवाळीची सुद्धा फराळाची सुद्धा तयारी झालीच आहे, बघितलंच तुम्ही. तर आज आणि त्यांच्यासाठी बनवली आहे मी पावभाजी. चला सगळं रेडी आहे, आता फक्त त्यांची वाट बघते. आणि हा वाला ड्रेस मी आज घातलेला आहे, सिम्पल असा. दरवेळेस वन पीस वगैरे असतं, तर ह्यावेळेस म्हटलं की चला आज आपण सिम्पल काहीतरी करूया म्हणून असा ड्रेस घातलेला आहे.
Happy birthday.
आदू खाऊ काय?
संजीवनी माऊ.
खाऊ नाही घालायचं आम्हाला, खायचं. या पोरीला.
घ्या त्याच्यातला.
थोडं
नाहीतर ते हे घ्यावं.
ते दिसणार नाही.
फोटोच काढू आपण आता सगळे.
हा.
आणि चला आता बड्डे झाला की लगेचच आम्ही पावभाजीवर ताव मारलेला आहे आणि खूप छान आणि टेस्टी झाली होती पावभाजी. आता हे मीच सांगणार ना तुम्हाला, अजून कोण सांगणार, कारण ह्या सगळ्या तर व्हिडिओमध्ये बोलू नाही शकत. तर चला मीच सांगते, छान झाली होती पावभाजी. आणि चला नंतर तर गप्पा तर झाल्याच पाहिजेत, कारण की रोज रोज काय आपण अशा गप्पा मारायला भेटत नसतो, असंच काही कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटत असतो आणि एकमेकींच्या घरी जात असतो. आता काही पहिल्यासारखं राहिलेलं नाही, कोणी कोणाच्या घरी असं उगाचच कामाशिवाय तर जातच नाही. आणि असंच आता चालली होती दिवाळीची तयारी किंवा अजून काही दिवाळीचं सेलिब्रेशन, तर ह्या सगळ्या चर्चा चालल्या होत्या आमच्या. आणि चला आता आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.